आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. विषय: देव. सोनेरी मजकूर. स्तोत्रसंहिता. फक्त एकाच गोष्टीवर भरवसा ठेवण्यासारखा आहे असे देव म्हणतो, शक्ती देवापासून येते. उत्तरदायी वाचन. शमुवेल. परमेश्वर हा माझा दुर्ग, माझा गड, माझ्या सुरक्षिततेचा आधार, तो माझा देव, माझ्या संरक्षणासाठी मी या दुर्गाच्या, देवाच्या आश्रयाला जातो. देव म्हणजे माझी संरक्षक ढाल आहे, त्याचे सामर्थ्य माझे रक्षण करते. परमेश्वर म्हणजे माझी लपण्याची जागा, माझ्या सुरक्षिततेचे ठिकाण उंच डोंगरात असलेले. क्रूर शत्रूपासून तो मला वाचवतो. त्यांनी माझी चेष्टा केली. पण मी मदतीसाठी परमेश्वराचा धावा केला आणि शत्रूपासून माझा बचाव करण्यात आला. मी केले त्याचे फळ परमेश्वर मला देईल, कारण मी योग्य तेच केले. मी गैर काही केले नाही, तेव्हा त्याचे चांगले फळ तो मला देईल. कारण मी परमेश्वराचे आज्ञापालन केले. देवाविरुद्ध कोणताही अपराध मी केला नाही. परमेश्वरा, दीनांना तू मदत करतोस, गर्विष्ठांना धडा शिकवतोस. या परमेश्वराखेरीज दुसरा देव कोणता? याच्याखेरीज भक्कम दुर्ग कोण? देव माझा मजबूत दुर्ग आहे. सात्विक लोकांना तो आपल्या मार्गाने नेतो. धडा उपदेश. बायबलपासून. इतिहास. महिमा, पराक्रम, शोभा, विजय आणि सन्मान ही सर्व तुझीच आहेत, कारण स्वर्ग, पृथ्वीवर जे जे काही आहे ते तुझेच आहे. परमेश्वरा, हे राज्य तुझेच आहे. या सगळ्यांचा शास्ता आणि मुकुटमणी तूच आहेस. देवा, आम्ही तुझे आभार मानतो आणि तुझ्या प्रतापी नावाची स्तुती करतो.
यिर्मया. मी परमेश्वराची प्रार्थना केली. मी म्हणालो, परमेश्वर देवा, तू आकाश आणि पृथ्वी निर्माण केलीस. तुझ्या सामर्थ्याच्या बळावर आणि पसरलेल्या हातामुळे तू ते निर्माण केलेस. तुला आश्चर्यकारक वाटण्याजोगे काहीही नाही. तुला काहीही असाध्य नाही. तू हजारो लोकांवर दया दाखवतोस. महान, पराक्रमी देव, सर्वशक्तिमान परमेश्वर, त्याचे नाव आहे परमेश्वर. फार मोठ्या योजना आखतो आणि त्या पार पाडतो. लोक करीत असलेली प्रत्येक कृती तू पाहतोस. तू सत्कृत्ये करणाऱ्यांना बक्षीस देतोस व दुष्कृत्ये करणाऱ्यांना शिक्षा करतोस. म्हणजेच प्रत्येकाला त्याच्या पात्रतेप्रमाणे फळ देतोस. परमेश्वरा, तू मिसर देशात अद्भुत चमत्कार केलास. आजपावेतोसुद्धा तू अद्भुत चमत्कार केले आहेस. तू हे चमत्कार इस्राएलमध्ये तर केलेच, पण जेथे जेथे लोक आहेत तेथे तेथे केलेस. त्यामुळेच तुझी कीर्ती झाली. मग यिर्मयाला परमेश्वराचा संदेश आला. यिर्मया, मी परमेश्वर आहे, पृथ्वीवरच्या प्रत्येक माणसाचा मी देव आहे. यिर्मया, मला काहीच अशक्य नाही, हे तुला माहीत आहेच. यहोश. यरीहो शहराच्या वेशी बंद होत्या. इस्राएल लोक जवळ आल्यामुळे नगरातील लोक घाबरले होते. कोणी नगराच्या बाहेर पडत नव्हते की आत येत नव्हते. तेव्हा परमेश्वर यहोशवाला म्हणाला, तुमच्या हातून मी यरीहो शहराचा पराभव करवीन. या शहराचा राजा आणि सर्व योद्धे याचा तुम्ही पराभव कराल. तेव्हा नूनाचा पुत्र यहोशवाने सर्व याजकांना बोलावले. त्यांना तो म्हणाला, परमेश्वराचा पवित्र करारकोश घेऊन चला. तसेच सात याजकांना रणशिंगे घेऊन करार कोशापुढे चालायला सांगा. मग तो लोकांना म्हणाला, आता निघा आणि शहराला फेऱ्या घाला. सशस्त्र सैनिकांनी परमेश्वराच्या करार कोशापुढे चालावे. यहोशूने लोकांना युद्धगर्जना न करण्यास बजावले होते. तो म्हणाला, आरडाओरडा करू नका. मी सांगेपर्यंत एक चकार शब्दही तोंडातून काढू नका. सांगेन तेव्हाच गर्जना करा. मग यहोशवाने याजकांना परमेश्वराचा करारकोश घेऊन नगराभोवती एक फेरी मारायला लावली. नंतर सर्वांनी छावणीत परतून ती रात्र काढली. दुसऱ्या दिवशी त्या सर्वांनी नगराभोवती एकदा फेरी मारली. मग ते छावणीत परतले. असे त्यांनी ओळीने सहा दिवस केले. सातव्या दिवशी ते पहाटे उठले. त्यांनी नगराला सात वेळा फेऱ्या घातल्या.
त्यांनी सर्व पूर्वीप्रमाणेच केले, फक्त फेऱ्या तेवढ्या सात घातल्या. सातव्यांदा नगराभोवती फेरी घालताना याजकांनी रणशिंगे वाजवली. ती ऐकताच यहोशवाने आज्ञा केली, गर्जना करा, हे शहर परमेश्वराने तुम्हाला दिले आहे. याजकांनी रणाशिंगे वाजवली. लोकांनी ती ऐकून मोठ्याने जयघोष केला. त्याने तटबंदी कोसळली आणि इस्राएल लोक सरळ नगरात घुसले. त्यांनी नगराचा पाडाव केला. याप्रमाणे परमेश्वराने यहोशवाला साथ दिली आणि यहोशवाची सर्व देशात ख्याती पसरली. यशया. परमेश्वर त्याची पवित्र शक्ती सर्व राष्ट्रांना दाखवील. देव त्याच्या लोकांना कसे वाचवितो हे अतिदूरच्या सर्व देशांना दिसेल. मार्क. देवाचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या शुभवर्तमानाची सुरुवात. मार्क. दुसऱ्यांदा येशू सभास्थानात गेला. तेथे वाळलेल्या हाताचा मनुष्य होता. येशूवर आरोप करण्यासाठी कारण मिळावे म्हणून तो शब्बाथ दिवशी त्या मनुष्याला बरे करतो की काय हे पाहण्यासाठी काही लोक त्याच्यावर बारकाईने नजर ठेवून होते. येशू वाळलेल्या हाताच्या मनुष्याला म्हणाला, लोकांच्या समोर उभा राहा. नंतर तो त्यांना म्हणाला, शब्बाथ दिवशी चांगले करणे किंवा वाईट करणे, जीव वाचविणे किंवा जीवे मारणे यांतील कोणते योग्य आहे? परंतु ते गप्प राहिले. येशूने सर्वांकडे रागाने पाहिले. त्यांच्या मनाच्या कठीणतेमुळे तो फार खिन्न झाला. तो त्या मनुष्याला म्हणाला, तुझा हात पुढे सरळ कर. त्याने तो लांब केला आणि त्याचा हात बरा झाला. नंतर परुशी निघून गेले आणि लगेच त्याला ठार करणे कसे शक्य होईल याविषयी हेरोदियांबरोबर येशूविरुद्ध कट करू लागले. येशू आपल्या शिष्यांसह गालील सरोवराकडे निघून गेला आणि गालील व यहूदीयातून मोठा लोकसमुदाय त्याच्यामागे आला. कारण तो करीत असलेल्या कृत्यांविषयी त्यांनी ऐकले. त्याने अनेक लोकांना बरे केले होते म्हणून ज्यांना रोग होते ते त्याला स्पर्श करण्यासाठी व वाट काढण्यासाठी पुढे रेटीत होते. जेव्हा अशुद्ध आत्मे येशूला पाहत तेव्हा ते त्याच्यासमोर खाली होऊन मोठ्याने ओरडत की, तू देवाचा पुत्र आहेस. त्याने बारा जण निवडले व त्यांना प्रेषित हे नाव दिले. त्याने त्यांची यासाठी निवड केली की, त्यांनी त्याच्याजवळ असावे व त्यांना दुसऱ्या ठिकाणी उपदेश करण्यासाठी त्याला पाठविता यावे. व त्यांना भूते काढण्याचा अधिकार असावा.
इफिसकरांस. या कारणासाठी त्या पित्यासमोर गुडघे टेकून प्रार्थना करतो. मी प्रार्थना करतो की त्याने आपल्या वैभवी संपत्तीप्रमाणे तुम्हाला त्याच्या आत्म्याच्या द्वारे पराक्रमाने तुमच्या अंतर्यामी बलवान होण्यास मान्यता द्यावी. आणि आता देव जो आपल्या सामर्थ्यानुसार आम्हांमध्ये कार्य करतो इतकेच नव्हे तर आम्ही मागितल्यापेक्षा किंवा आमच्या अपेक्षेपेक्षा अधिक कार्य करण्यास तो समर्थ आहे. त्याला मंडळी आणि ख्रिस्त येशूमध्ये सर्व पिढ्यानपिढ्यासाठी सदासर्वकाळ गौरव असो. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. दैवी विज्ञानाचा प्रारंभ बिंदू हा आहे की देव, आत्मा, सर्वसमावेशक आहे, आणि दुसरे कोणतेही सामर्थ्य किंवा मन नाही, की देव प्रेम आहे आणि म्हणून तो दैवी तत्व आहे. ख्रिश्चन विज्ञान ज्याला नैसर्गिक विज्ञान म्हणतात त्यापासून दूर राहते, कारण हे असे खोट्या गृहीतकांवर आधारित आहे की पदार्थ स्वतःचा कायदाकर्ता आहे. तो कायदा भौतिक परिस्थितीवर आधारित आहे आणि हे अंतिम आहेत आणि दैवी मनाच्या सामर्थ्याला खोडून काढतात. चांगले हे नैसर्गिक आणि आदिम आहे. ते स्वतःच चमत्कारिक नाही. भौतिक कायद्याचे पालन करणे आध्यात्मिक कायद्याचे पूर्ण पालन करण्यास प्रतिबंधित करते, जो कायदा भौतिक परिस्थितींवर मात करतो आणि वस्तूला मनाच्या पायाखाली ठेवतो. आजारपण ही एक अशी स्थिती आहे ज्यावर देवाचे नियंत्रण नाही हे मान्य करणे म्हणजे काही प्रसंगी सर्वशक्तिमान शक्ती शक्तिहीन आहे असे मानणे होय. ख्रिस्ताचा नियम, किंवा सत्य, सर्व गोष्टी आत्म्याला शक्य करते. बायबलमध्ये आत्मा हा शब्द देवतेला इतका सामान्यपणे वापरला जातो की, आत्मा आणि देव हे सहसा समानार्थी शब्द मानले जातात, आणि अशा प्रकारे ते ख्रिश्चन विज्ञानामध्ये समान रीतीने वापरले आणि समजले जातात. जसे हे स्पष्ट आहे की आत्म्याची उपमा भौतिक असू शकत नाही, देव त्याच्या विसंगतीत असू शकत नाही आणि आजारी लोकांना बरे करण्यासाठी औषधांद्वारे कार्य करू शकत नाही हे त्याचे अनुसरण करत नाही का? जेव्हा देवाच्या सर्वशक्तिमानतेचा उपदेश केला जातो आणि त्याची निरपेक्षता मांडली जाते, तेव्हा ख्रिश्चन प्रवचन आजारी लोकांना बरे करतील.
इतिहास शिकवतो की दैवी अस्तित्व आणि चारित्र्याबद्दलच्या लोकप्रिय आणि चुकीच्या कल्पना मानवी मनात उद्भवल्या आहेत. प्रत्यक्षात मात्र एकच देव, एकच मन. देवाबद्दलच्या चुकीच्या कल्पना अमर सत्यात नसून खोट्या कल्पनेतून निर्माण झाल्या असाव्यात आणि त्या नष्ट होत आहेत. ते खोटे दावे आहेत, जे शेवटी अदृश्य होतील. जर देवाला विरोध करणारी गोष्ट खरी असेल, तर दोन शक्ती असली पाहिजेत आणि देव सर्वोच्च आणि अनंत नाही. देवता सर्वशक्तिमान असू शकते का? जर दुसरे पराक्रमी आणि स्वयं-सर्जनशील कारण अस्तित्वात असेल आणि मानवजातीला प्रभावित करेल? पवित्र शास्त्रात सांगितल्याप्रमाणे पिता, स्वतःमध्ये जीवन आहे का, आणि तसे असल्यास, जीवन किंवा देव वाईटात राहून ते निर्माण करू शकतात? पदार्थ जीवन, आत्मा आणि म्हणूनच सर्वशक्तिमानाचा पराभव करू शकतो का? भौतिक इंद्रियांद्वारे देवता ओळखता येते का? पदार्थ संवेदनाक्षम नाही आणि ते चांगले किंवा वाईट, सुख किंवा दुःख जाणू शकत नाही. देवाला भौतिक तारणहार म्हणून व्याख्या करून, परंतु बचत तत्त्व किंवा दैवी प्रेम म्हणून नव्हे. तर आपण सुधारणेद्वारे नव्हे तर क्षमेद्वारे मोक्ष शोधत राहू आणि आजारी लोकांच्या उपचारासाठी आत्म्याऐवजी पदार्थाचा अवलंब करू. ख्रिश्चन विज्ञानाच्या ज्ञानाद्वारे उच्च अर्थाने मनुष्यांपर्यंत पोहोचल्यावर, ते पदार्थातून नव्हे, तर दैवी तत्त्व, देवाकडून शिकण्याचा प्रयत्न करतील, ख्रिस्त, सत्य, उपचार आणि बचत शक्ती म्हणून कसे प्रदर्शित करावे. शिक्षकाने विद्यार्थ्यांना बरे करण्याचे विज्ञान, विशेषतः त्याचे नीतिशास्त्र स्पष्ट केले पाहिजे, की सर्व काही मन आहे आणि शास्त्रज्ञाने देवाच्या आवश्यकतांचे पालन केले पाहिजे. तसेच शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्यांना पापापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि नैतिक आणि शारीरिकरित्या मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या मानसिक मारेकरीच्या हल्ल्यांपासून संरक्षण करण्यासाठी पूर्णपणे फिट केले पाहिजे. दुसऱ्या शक्तीच्या अस्तित्वाविषयीच्या कोणत्याही गृहीतकाने ख्रिश्चन विज्ञानाच्या प्रदर्शनात अडथळा आणण्यासाठी शंका किंवा भीती निर्माण करू नये. तुमच्या शिष्यातील चांगल्यासाठी सुप्त ऊर्जा आणि क्षमता उलगडून दाखवा. दैवी विज्ञानाने संपलेल्या माणसाच्या महान शक्यता शिकवा. आध्यात्मिक समज आणि सत्याचे प्रात्यक्षिक पापाने किंवा बरे होण्यासाठी भौतिक साधनांचा आश्रय घेऊन ते कमी होण्याची धोकादायक शक्यता शिकवा.
जीवनाची नम्रता आणि सामर्थ्य शिकवा, ख्रिस्तबरोबर देवामध्ये लपलेले, आणि इतर उपचार पद्धतींची इच्छा होणार नाही. जेव्हा तुम्ही मानवाला दैवी प्रमाणामध्ये तोलता किंवा ईश्वराच्या सर्वव्यापीपणा आणि सर्वशक्तिमानतेला मर्यादा घालता तेव्हा तुम्ही उपचार हा दैवी नियम अस्पष्ट आणि शून्य करता. वाईटाचा प्रतिकार करा, सर्व प्रकारच्या त्रुटी, आणि ती तुमच्यापासून पळून जाईल. त्रुटी हा जीवनाचा विरोध आहे. चुकीवर सत्याचे वर्चस्व. मृत्यूवर जीवन आणि वाईटावर चांगुलपणा या सर्व दिशेने आपण स्वतःचा फायदा घेण्यासाठी उठू शकतो आणि शेवटी करू शकतो, आणि देवाच्या कल्पनेच्या परिपूर्णतेपर्यंत पोहोचेपर्यंत ही वाढ चालूच राहील. उत्कटतेने, स्वार्थीपणा, मत्सर, द्वेष आणि सूड, या अत्यंत अथक स्वामींची माणसाची गुलामगिरी केवळ पराक्रमी संघर्षाने जिंकली जाते. प्रत्येक तासाच्या विलंबामुळे संघर्ष अधिक तीव्र होतो. जर मनुष्य आकांक्षांवर विजय मिळवत नसेल तर ते आनंद, आरोग्य आणि पुरुषत्व नष्ट करतात. येथे ख्रिश्चन विज्ञान हा सार्वभौम रामबाण उपाय आहे, जो नश्वर मनाच्या कमकुवतपणाला सामर्थ्य देतो. अमर आणि सर्वशक्तिमान मनापासून शक्ती, आणि मानवतेला स्वतःहून शुद्ध इच्छांमध्ये, अगदी आध्यात्मिक शक्ती आणि मनुष्याच्या सद्भावनेतही उंचावतो. चुकीच्या इच्छेच्या गुलामाला ख्रिश्चन विज्ञानाचे धडे शिकू द्या, आणि तो त्या इच्छेतून चांगले मिळवेल आणि आरोग्य, आनंद आणि अस्तित्वाच्या प्रमाणात एक पदवी वर जाईल. ख्रिश्चन धर्माचा इतिहास मनुष्याला त्याच्या स्वर्गीय पित्याने, सर्वशक्तिमान मनाने बहाल केलेल्या सहाय्यक प्रभाव आणि संरक्षण शक्तीचे उदात्त पुरावे प्रदान करतो, जो मनुष्याला विश्वास आणि समज देतो ज्याद्वारे केवळ प्रलोभनापासूनच नव्हे तर शारीरिक दुःखापासून स्वतःचे रक्षण करावे. माझी थकलेली आशा त्या आनंदी दिवसाची जाणीव करण्याचा प्रयत्न करते, जेव्हा मनुष्य ख्रिस्ताचे विज्ञान ओळखेल आणि आपल्या शेजाऱ्यावर स्वतःसारखे प्रेम करेल. जेव्हा त्याला देवाच्या सर्वशक्तिमानतेची आणि दैवी प्रेमाची उपचार शक्ती लक्षात येईल जे त्याने मानवजातीसाठी केले आहे आणि करत आहे दिलेली आश्वासने पूर्ण होतील. दैवी उपचार पुन्हा प्रकट होण्याची वेळ सर्व काळ आहे, आणि जो कोणी आपले पृथ्वीवरील सर्व काही दैवी विज्ञानाच्या वेदीवर ठेवतो, तो आता ख्रिस्ताचा प्याला पितो आणि ख्रिश्चन उपचारांच्या आत्म्याने आणि सामर्थ्याने संपन्न होतो.
मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.